सर्व शिक्षक व मुख्याध्यापक बांधवांना माझा नमस्कार. आज आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत की यूट्यूब वापराविषयी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यूट्यूब वापरताना कोणती करावी व यूट्यूब वापरताना कोणती काळजी घ्यायची आहे. बरेचदा कसं होतं की आपण यूट्यूब हे प्रोडक्ट वापरत असतो, यूट्यूबचा वापर करत असतो आपण घरी आपल्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांसमोर वगैरे. तर बऱ्याचदा काय होतं की नकोशा अशा गोष्टी, चित्रविचित्र असं काही व्हिडिओ या ठिकाणी येत असतं, तर ते हे आपल्याला टाळण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी एक महत्त्वाची एक सेटिंग आहे, ती कशी करायची पाहणार आहोत आपण. आपल्या मोबाईलमधलं यूट्यूब हे प्रोडक्ट ओपन करून घ्यायचं आहे. हे पहा, माझ्याकडे गुगलचं प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये यूट्यूब आहे. यूट्यूब ओपन करून घेतलं आहे मी. यूट्यूब ओपन झाल्यानंतर हे यूट्यूबचं होम स्क्रीन असं येईल. त्याच्यामध्ये डाव्या साईडला इकडं होम आहे, त्याचबरोबर इकडं उजव्या साईडला एकदम तीन डॉट आहेत पहा. या तीन डॉटमधून सेटिंगचं ऑप्शन आपल्याला मिळेल. सेटिंग मिळाली, सेटिंगवर गेलो मी. सेटिंगला क्लिक केल्यानंतर हे पहा, सेटिंगची एक लिस्ट आली आहे यासमोर आपल्यासमोर. या ठिकाणी जनरल आहे, जनरलला क्लिक करा. जनरलला क्लिक केल्यानंतर सर्वात खाली दोन ऑप्शन आहेत पहा. सर्वात खाली रेस्ट्रिक्टेड मोड, हे पहा या ठिकाणी माझं हे ऑप्शन ऑन आहे. यामुळं मला यूट्यूब वापरताना कसलेही चित्रविचित्र वगैरे इनअप्रोप्रिएट जे व्हिडिओ आहेत कंटेंट असलेले, तसले व्हिडिओ मला या ठिकाणी कधीही दाखवलं जाणार नाही किंवा येणार नाहीत. यामुळं मी यूट्यूबचा वापर माझ्या वर्गात, घरी, लहान मुलांसमोर समोर वगैरे निश्चितपणे मी वापरू शकतो हे यूट्यूब. सर्वांकडे हे रिस्ट्रिक्टेड मोडच्या ऐवजी काही जणांकडे हे सेफ्टी मोड असा ऑप्शन असेल, त्यांनी ते ऑन करून घ्यायचं आहे. हे ऑन असल्यानंतर आपल्याला नको असलेले असे चित्रविचित्र व्हिडिओ, वाईट असे व्हिडिओ दिसणार नाहीत. कारण यूट्यूब चांगलंही तितकंच आहे आणि वाईटही तितकंच आहे. त्याच्यामुळे हे सेटिंग फक्त आपण ऑन करून घ्यायचे आहे आणि त्यामुळं आपण या यूट्यूबचा वापर वर्गात, आपल्या घरी वगैरे निश्चिंतपणे करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओसमोरील सबस्क्राईब लाल कलरमधलं बटन दाबून माझे व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला रोज उपयुक्त असे व्हिडिओ दिले जातील. धन्यवाद.